नमस्कार.
नमस्कार, कोण?
ते डिलिव्हरी बॉय.
हा, डिलिव्हरी.
तुम्ही ते ऑर्डर केले होते ना?
बॉक्स हेडफोन.
बॉक्सेस. हा, ओके ओके.
द्या ना.
ओके, देतो. मी येऊ का मध्ये 2 मिनिटं?
या ना, बसा. पाणी वगैरे देऊ?
हा, द्या तसं मग ते.
जस्ट आत्ता घेतलंच होतं.
फोन पे आहे का?
फोन पे.
हेच ना?
हो, तेच. धरा.
हो.
बॉटल. तुम्ही डायरेक्ट घरात कसे काय येताय?
बघायला आलो हो. कसं आहे?
घर का?
हा.
पण असं अचानक नाही येऊ शकत ना तुम्ही दुसऱ्यांच्या घरात.
सर, जाऊ का मी? तुम्ही जातच तो आता थांबवायचं मला. नाही अहो, थांबा ना. आता तू रोमॅन्टिक व्हायचं. Sorry sorry.
नाही, थांबा, तसं काही नाही. बघून घ्या घर एकदा. तसे माझे मिस्टर नाही घरी. म्हणजे तुम्ही घर बघा, असं बघायचंच आहे ना तुम्हाला. बघून घ्या. इकडं वॉशरूम आहे, किचन आहे, विथ गॅलरी आहे.
तुम्ही दाखवलं होतं बरोबर.
या ना. गॅलरी.
वा, नाईस.
तुम्ही बसले तो हॉल, किचन बघितला? चल, तुला अजून दाखवते. मेन आमचं बाथरूम. अरे, बघण्यासारखे.
Direct bathroom.
हा, बघण्यासारखे म्हणून ते सहज बघायला बोलावलं. सहज बाथरूम म्हणजे बाथरूमच्या पाठीमागे तुला बघ म्हणजे कळालं ना?
कळलं.
माझा नवरा काही सुख देत नाही मला.
अच्छा, असा प्रॉब्लेम का तुझा?
तुला बघितलं थोडस, मला वाटलं
जॉईंट होऊन जाईल.
म्हणून मी प्रयत्न केला, तो सक्सेस झाला.
झालं.
माझे मिस्टर काही म्हणजे उपयोगाचच नाही.
काय करतो तू?
जॉबला आहे.
मी काय म्हणत चालेल का?
हा, चालेल मला काय.
रात्री तो राहतो का? रात्री आलो आज रात्री.
येऊन जा. डिलिव्हरी बॉय म्हणून नको येऊ.
तुझं म्हणून.
हं. चला आता.
हालतच खराब करून टाकली ना माझी. शपथ, हालत खराब केली नाही.
भारी वाटते.
बरं वाटतंय.
इथं इथंच आहे. इथं कोणी पण येईल ना, डिस्टर्ब होईल. अजून.
तुला अरे तुला केलं चालेल का?
चालेल ना.
हं? तुझं नाव काय?
सीमा.
सीमा.
तुझं?
अमोल.
आज मॅच आहे.
मॅचिंग येस. आज होईल का काही?
होय ना.
कधी लगेच?
संध्याकाळी.
संध्याकाळी काय आज नाही आम्ही.
आता नको.
काय अरे बॅग मध्ये.
सामान असेल त्याच्यात.